खूपच छान शायनी आणि स्मूथ झालेले आहेत. आणि मी याला लवकरच दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करेन. ब्रेकफास्ट वगैरे माझा सकाळीच झाला आहे, पण त्यासाठी मी ब्लॅक कॉफी आत्ता घेईन. तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर केलं होतं. मी संध्याकाळी मी आत्ता हेअर वॉश केलेलं आहे आणि माझे केस खूपच शायनी, सिल्की आणि स्मूथ झालेले आहेत. केसांमध्ये कोणताही गुंता राहत नाही alovera अप्लाय केल्यानंतर. तुम्ही असं चेक करू शकता. आणि नाहीतर अदरवाईज आपण हेअर वॉश केल्यानंतर केसांमध्ये खूप गुंता वगैरे होतो. आणि हे असं alovera ज्यूस जेव्हा आपण अप्लाय करतो ना, त्यावेळी केसांमध्ये एक स्मूथनेस येतो आणि तुम्ही चेक करू शकता की केस शायनीसुद्धा होतात. मी तुम्हाला नॅचरल लाईटमध्ये सुद्धा हे दाखवते. तर मी alovera अप्लाय केला होता आणि माझे केस खूपच छान शायनी आणि स्मूथ झालेले आहेत. केसांमध्ये कोणताही गुंता होत नाही आहे, आपण असं चेक करू शकतो. खूप छान स्मूथ आणि शाईन होतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे सगळं तुम्हाला दाखवलं आहे की alovera कसा अप्लाय करायचा आणि त्याच्यामुळे केस कसे स्मूथ आणि शाईन होतात. तो सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की चेकआउट करा. मी सकाळी उठल्यानंतर छान असे टी व्हीवरती जी मेडिटेशनवाली गाणी सॉंग्स असतात ना देवाचे, ते लावते आणि माझ्या दिवसाची सुरुवात छान अशी करते. मी उठल्यानंतर माझं दार वगैरे सगळं क्लीन करते. क्लीन झाल्यानंतर फ्रेश असं सगळीकडं करून घेते माझं अंगण वगैरे आणि त्याच्यानंतर मी रांगोळी काढते. मला ॲक्च्युली रांगोळी, डिझाईन्स या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. मी शॉर्ट्समध्ये जरी तुम्ही पाहिलं असेल तर मी शॉर्टसुद्धा मेहंदीचे शॉर्ट शॉर्ट्स नेहमी टाकत असते. ह्या गोष्टी मला खूप आवडतात सगळ्या. आणि मी दिवसाची सुरुवात रांगोळीने करते, त्याच्यामुळे मला एक पॉझिटिव्हिटी येते, कारण दिवसाची सुरुवातच मी माझ्या आवडीच्या कामाने करते, त्यामुळे असं खूप फ्रेश व्हायला होतं. आणि मी रांगोळी फक्त म्हणजे पांढऱ्या ह्याने नाही काढत, तर कलर्सनी काढते. माझा म्हणजे मला ज्या गोष्टी आवडतात त्याला थोडा मी वेळ देते आणि अशा गोष्टी केल्यामुळं मला खूप म्हणजे पुढच्या कामांना उत्साह येतो करण्यासाठी. घरातली बाकीची कामं तर होतच असतात, पण त्याचबरोबर आपल्या आवडीचं काम ज्यावेळी आपण स्टार्टिंगला घेतो, करतो, त्यावेळी आपल्याला म्हणजे दिवसाचीच आपण छान पॉझिटिव्ह वेनी सुरुवात करतो आणि पूर्ण आपला दिवस छान असा उत्साहात जातो. त्यामुळे मला ह्या गोष्टींची आवड आहे, त्यामुळे मी दिवसाची सुरुवात अशा गोष्टींनी करते. आणि त्याच्यानंतर रांगोळी काढणं हे शुभसुद्धा मानलं जातं. मी माझ्या उंबऱ्यावर वगैरे देवीची पावलं वगैरे अशी काढते. म्हणजे त्याच्यामुळे एक पॉझिटिव्ह साईन आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये पूर्णपणे पसरते. ज्यावेळी आपण घरामध्ये एंट्री करतो त्यावेळी एका पॉझिटिव्ह वेनी आपण एंट्री करतो आणि त्यामुळे खूप छान पॉझिटिव्ह येणाऱ्या माणसालासुद्धा फ्रेश वाटतं. आता ह्या गोष्टी हळूहळू कमी होत चालल्यात. आधी कसं सगळे सगळेजण सकाळी उठल्यानंतर नेहमी दारामध्ये रांगोळी वगैरे काढायचे, पण आता त्या गोष्टी होत नाही आहेत. पण मी आम्ही पहिल्यापासून म्हणजे ते काढतच आलेलो आहे. म्हणजे लग्नाच्या आधीपासून मी ह्या गोष्टी करत आलेली आहे आणि त्या गोष्टींची मला सवय झालेली आहे. आणि रांगोळी वगैरे काढणं ह्याच्यामुळे मला फ्रेश फील होतं. त्याच्यानंतर मी छान अशी देवपूजा केलेली आहे आणि इथून पुढे मी माझ्या दिवसाची सुरुवात करते. जसं की मी तुम्हाला आत्ता दाखवलं की देवपूजा, रांगोळी ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आता मला म्हणजे खूप सारे कपड्यांचे वगैरे घडी घालायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यासाठी मला एनर्जी पाहिजे आहे. ब्रेकफास्ट वगैरे माझा सकाळीच झाला आहे, पण त्यासाठी मी ब्लॅक कॉफी आत्ता घेईन. पहिला स्वतःला छान असं मी टाईम देईन आणि मग बाकीच्या गोष्टी करेन. अगस्त्यसुद्धा स्कूलला गेलेला आहे आणि मी मा मी बाकीची माझी वरवरची जी कामं आहेत तीसुद्धा आवरलेली आहेत. तर आता माझा मी टाईम आहे आणि मी छान असा तो एन्जॉय करते आहे मी माझ्या ब्लॅक कॉफीसोबत. बाकीची कामं तर भरपूर आहेत अजून आणि ती होतच राहतील. घरातली कामं कधी संपतच नाहीत, हे तरी तुम्हालासुद्धा माहिती आहे. त्यामुळे शांतपणे मी माझी कॉफी एन्जॉय करते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. मी माझे कपडे वॉश कर दोन दिवसातून एकदा करते, कारण आम्ही घरात असे तिघंजणच आहोत आणि त्यामुळे मला जास्त असे काही कपडे नाही पडत. त्यामुळे मी दोन दिवसातून एकदा करते आणि कधी कधीतरी त्यातूनही एक दिवस स्किप झाला तर अशा खूप साऱ्या कपड्यांचा पसारा पडतो आणि त्याच्यातून ती कपडे मशीनला लावणं, वाळत घालणं, परत ते घडी घालणं, इथंपासून सगळं कामं वाढतच जातात. त्यामुळे मला मी असं कधी कधी प्रेफर करते की रोजच्या रोज कपडे मशीनला लावून ती वाळत घातलेलीच बरी, कारण त्याच्यानंतर ती थोडीच पडतात आणि त्याच्यानंतर घडी घालून ती पटकन आपण त्याच्यात ज्या त्याच्या जागी ठेवू शकतो. पण ज्यावेळी असं खूपच लोड होतो ना त्यावेळी अतिशय कपडे होतात आणि असा कंटाळासुद्धा यायला लागतो गोष्टींचा. पण त्यासाठीच मी स्वतःला फ्रेश केलं आहे ब्लॅक कॉफीने आणि मग ह्या सगळ्या कामांना सुरुवात केली आहे. खूप सारे कपडे होते आणि ते मी छान असे फोल्ड आता करून ठेवलेले आहेत आणि हे माझं मी काम आता संपवलेलं आहे. तर मी मागच्या वेळेस तुम्हाला काही कटिंगविषयी सांगितलं होतं आणि त्या छान अशा ग्रो झालेल्या आहेत, त्याला फ्लॉवर्ससुद्धा आलेली आहेत आणि चला तर मी ते तुम्हाला सुद्धा दाखवते. तर हा आहे स्पायडर प्लांट. हा छान असा ग्रो झाला आहे. आणल्यावेळी खूप अनहेल्दी वाटत होता, पण आता छान असा हेल्दी वाटतोय. ह्याला थोडं ह्याची थोडी शंका आहे, पण मी ह्याला थोडंसं नरिशमेंट देईन, झालं तर ओके, ठीक आहे. बाकीचे प्लांट्स तर छान असे ग्रो झालेले आहेत.
मला तुम्हाला हे दाखवायचं होतं, बटन गुलाब. त्याला छान असं फ्लॉवरिंग झालेलं आहे आणि मी याला लवकरच दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करेन, कारण या एकाच पॉटमध्ये खूप सारे प्लांट्स आहेत. हे सुद्धा छान असं ग्रो झालेलं आहे. यालासुद्धा असे रेड कलरचे फ्लॉवरिंग येतं, खूप छान. आणि त्याच्यानंतर अजून एक वेल जो आहे तो दाखवायचा राहिला आहे. हा सुद्धा छान असा ग्रो झालेला आहे आणि त्यालासुद्धा रेड कलरचे छोटे छोटे फ्लॉवर्स येतात आणि मे बी दोन दिवसात ते उमलतील, ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन.
काय ये खाली.
ये अगस्त्या.
मला ते पाहिजे.
तर ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी खूप काही गोष्टी शेअर केल्या होत्या तुमच्यासोबत. माझं संध्याकाळचं रुटीन शेअर केलं होतं. मी संध्याकाळी अगस्त्याला काय खायला देते याची एक हेल्दीवाली रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली होती. पण अनफॉर्च्युनेटली तो ती जी क्लिप होती ती माझ्याकडून डिलीट झाली, कारण माझ्या मोबाईलमध्ये खूप स्पेस कमी वाटत होता, त्यामुळे मी खूप सारे व्हिडिओ त्यामधून डिलीट केले होते आणि त्यापैकी ती एक क्लिप होती. मी जेव्हा म्हणजे मी तो व्हिडिओसुद्धा एडिट वगैरे सगळं करून ठेवलं होतं, पण मी ज्यावेळी त्या ॲपमध्ये गेले त्यावेळी मला ती पर्टिक्युलर जी क्लिप होती ती डिलीट झालेली दिसत होती, त्यामुळे तो व्हिडिओ डिलीट झाला. पण जाऊ दे, मी परत नेक्स्ट टाईम कधीतरी तुमच्याशी तो व्हिडिओ, माझं जे रुटीन आहे संध्याकाळचं ते शेअर करेन. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.